नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. Police भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. ज्या गोष्टीची विद्यार्थी वाट पाहत होते ती गोष्ट आता लवकरच होणार आहे. महाराष्ट्र police bharti 2024ला सुरुवात होत आहे आणि ऑफिशियल अपडेट आहे. गृह विभागामार्फत हे ऑफिशियल प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. जाहिरात जी आहे ती 1 मार्चला प्रसिद्ध होणार आहे. ही ऑफिशियल अपडेट आहे. ही सविस्तर अपडेट पाहायच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. सुरुवात करूया व्हिडिओला. त्या अगोदर जर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम जॉईन करा, कारण टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी आणि स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत असते. 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे टेलिग्रामची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येत्या police भरतीमध्ये चालू घडामोडी हा विषय आहे आणि या विषयाचा सविस्तर अभ्यास तुम्हाला टेलिग्रामच्या मदतीने नक्कीच सोपा जाणार आहे. त्यासाठी जॉईन करा टेलिग्राम, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर पहा, महाराष्ट्र शासनाचं हे ऑफिशियल परिपत्रक आहे. दिनांक 28चं म्हणजेच आजच्याच तारखेचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये विषय आहे सन 2022-23 वर्षातील police शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत हे ऑफिशियल लेटर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. पुढे यामध्ये माहिती आहे, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की सन 2022-23मध्ये police शिपाई चालक संवर्गात रिक्त पदांची माहिती या कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे आणि सन 2022-23ची रिक्त असलेली पदे भरण्याकरता जाहिरात देण्याबाबतचा विहित नमुना सोबत जोडलेला आहे आणि त्यानुसार खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जी जाहिरात आहे दिनांक 1/3/2024 या दिवशीच्या वर्तमानपत्रामध्ये देण्यात यावी. या ठिकाणी पाहू शकता, देण्यात यावी. तसे कार्यालयास ईमेल ई ऑफिसद्वारे व महा IT विभागाच्या हे जे ऑफिशियल वेबसाईट ईमेल आहे यावरती कळवण्यात यायचं आहे किंवा कळवायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, 1 मार्चला वर्तमानपत्रामध्ये चालक या पदासाठीची जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध होणार आहे. police शिपाई चालक या पदासाठीची जाहिरात 1 मार्चला प्रसिद्ध होत आहे. तर नक्कीच ही खुशखबर आहे police भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. चालक पदासाठी जाहिरात येत आहे 1 तारखेला. कॉन्स्टेबलची देखील लवकरच जाहिरात प्रसिद्ध होईल. police शिपाई या पदासाठी तुम्हाला मार्केटमधनं पुस्तक विकत घ्यायचं असेल भरतीची तयारी करण्यासाठी तर के सागर पब्लिकेशन यांचं पोलीस कॉन्स्टेबल 2022-23 हे पुस्तक तुम्ही विकत घेऊ शकता. या पुस्तकामध्ये निवडक 25 प्रश्नपत्रिकांचा विश्लेषण व स्पष्टीकरणासह समावेश करण्यात आलेला आहे. नक्कीच तुम्हाला या पुस्तकाची खूप मदत होणार आहे. लेखीसाठी 100 गुणांची 100% तयारी करून घेणारं के सागर पब्लिकेशन यांचं हे एकमेव पुस्तक आहे police भरतीसाठी. आत्ताच तुम्ही हे खरेदी करा, खूप फायदा होईल. लेखीसाठी यश मिळवायचं असेल तर हे पुस्तक खरेदी करू शकता. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे या व्हिडिओच्या.